शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale तुमचे एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता कधी येणार, त्यांची तारीख व समय कोणता असणार याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ.
मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता कधी मिळणार याची देशभरातील कोट्यवधी शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता आधीच जमा झाला आहे, पण उर्वरित शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहेत. यावर्षी सरकारने तीन राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा हप्ता वेळेआधीच पाठवला आहे. पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तीन राज्यातील सुमारे सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा हप्ता आधीच हस्तांतरित करण्यात आला आहे. या राज्यामध्ये नुकत्याच आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. सरकारने या आपत्कालीन परिस्थितीत मदत म्हणून हा हप्ता ॲडव्हान्समध्ये पाठवला आहे. आता देशातील उर्वरित शेतकरी त्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार याची वाट पाहत आहेत. मित्रांनो, पीएम किसान योजनेची अधिकृत तारीख अद्याप सरकारने जाहीर केली नसली तरी अनेक मीडिया रिपोर्ट्सनुसार दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत एकवीसवा हप्ता येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.